माझं नाव सुमित्रा. माझं वय 30 वर्ष आहे. माझं लग्न झालं आहे. मी दिल्लीमध्ये माझ्या नवऱ्यासोबत राहते. माझा नवरा रेल्वेमध्ये नोकरी करतो. माझ्या नवऱ्याचं आणि माझं लव्ह मॅरेज झालं आहे. माझ्या नवऱ्याचं नाव राकेश. मी कॉलेजमध्ये असतानाच आम्ही एकमेकांवर प्रेम करत होतो. आम्हाला लग्न करायचं होतं, पण तेव्हा राकेशला कोणताही जॉब नव्हता. एक दिवस वाईट गोष्टीसोबत एक चांगली गोष्ट पण ऐकायला भेटली होती. खरं सांगायला गेलं तर वाईट गोष्ट अशी होती की राकेशचे वडील हे जग सोडून गेले होते, जे की रेल्वेमध्ये नोकरी करत होते आणि ते गेल्यानंतर त्यांच्या जागेवर राकेशला ती नोकरी मिळाली होती. कारण राकेशचे मोठे भाऊ, माझे मोठे दीर, त्यांचं शिक्षण जास्त झालं नव्हतं. त्यामुळे राकेशचे वडील गेल्याच्या एका वर्षानंतर आम्ही दोघे एकमेकांसोबत बंधनात बांधले गेलो. लग्नानंतर आम्ही शहरामध्ये राहायला गेलो. तिकडे गेल्यापासून राकेश माझ्यावर जास्तच प्रेम करू लागले होते, जे की मी सांगूही शकत नाही. एक दिवस मी घरी जेवण बनवत होते, तेव्हा अचानक माझ्या मोठ्या धीराचा मला फोन आला. मी त्यांना पहिल्यांदा ओळखलं नाही. नंतर त्यांनी मला त्यांचं नाव सांगितलं आणि मला म्हणाले, मी राकेशचा मोठा भाऊ बोलत आहे. मग ते मला राकेशबद्दल विचारू लागले. तेव्हा मी त्यांना सांगितलं की ते कामावर गेले आहेत. आम्ही दोघं गप्पा गोष्टी करू लागलो आणि बोलता बोलता ते मला म्हणाले की यावेळेस दसऱ्याला तुम्ही दोघे येणार आहात ना? मग मी त्यांना सांगितलं की मला याबद्दल काहीच माहीत नाही. मी याबद्दल आता काही सांगू शकत नाही. दसरा यायला अजून 3 महिने बाकी होते, त्यामुळे आम्ही येऊ की नाही याची मी खात्री देऊ शकत नाही. मग माझे मोठे धीर म्हणाले, चला ठीक आहे, काही हरकत नाही. आणि मला म्हणाले, जर तुम्ही आलात तर मला खूप आनंद होईल. ठीक आहे, मी आता फोन ठेवून देतो, मला काही कामं आहेत. मग मी म्हणाले, ठीक आहे, तुम्ही तुमची काळजी घ्या. रात्री जेव्हा राकेश घरी आले तेव्हा मी त्यांना आमच्या दोघांचं झालेलं सगळं बोलणं सांगितलं. जय भैयाचा फोन तर मला येतच असतो आणि कॉलवर प्रत्येक वेळेस ते फक्त गावी येण्यासाठीच बोलत असतात. मग मी म्हणाले, आपण या दसऱ्याला आपल्या गावी जाऊ, तसंही आपण गावी जाऊन खूप दिवस झाले आहेत. मग राकेश म्हणाले, तुला तर माहीतच आहे ना, या नोकरीमध्ये एक दिवस सुट्टी मिळत नाही. मग राकेशला मी म्हणाले, तुम्ही एक काम करा, जय भैयांनाच इकडे बोलवून घ्या, काही दिवस आपण एकत्र राहू. मग राकेश म्हणाले, ठीक आहे, तुझं म्हणणं बरोबर आहे, मी उद्याच याबद्दल भैयाशी बोलून घेतो. दुसऱ्या दिवशी राकेशने माझ्या धीराशी बोलून मला कॉल करून सांगितलं की भैया 3 दिवसानंतर आपल्या घरी येत आहेत आणि मला त्यांच्यासाठी आपल्या घरी असलेली रूम साफ करायला सांगितली. मग मी त्यांच्यासाठी एक रूम साफ केली. त्यानंतर ते जेव्हा दुसऱ्या दिवशी आले तेव्हा मी त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. नंतर मी त्यांच्यासाठी चहा पाणी केलं. मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की माझ्या मोठ्या धीराचं लग्न झालं होतं, पण खूप दिवसांपूर्वी त्यांची बायको दुसऱ्या कोणासोबत तरी पळून गेली होती.
त्याच्यानंतर त्यांनी दुसरं लग्न केलं नाही. मी त्यांना त्यांची रूम दाखवली आणि त्यानंतर मी किचनमध्ये जेवण बनवण्यासाठी गेले आणि भैया बाथरूममध्ये आंघोळीसाठी गेले. त्यावेळेस संध्याकाळचे 4 वाजले होते आणि मी जेवणाच्या टेबलवर त्यांच्यासाठी जेवण वाढत होते. मग भैया आंघोळ करून बाहेर आले आणि मी त्यांना जेवण वाढू लागले. ते मला म्हणाले, तू जेवणार नाहीस का? फक्त माझ्यासाठी जेवण वाढत आहेस. मग मी म्हणाले, मी माझी आंघोळ झाल्यानंतर जेवण करेन, तुम्ही माझ्यासाठी थांबू नका, तुम्ही जेवून घ्या आणि तुम्हाला काही हवं असेल तर मला सांगा. मग ते म्हणाले, नाही, तू आंघोळ करून घे, मी स्वतः मला काय हवं असेल ते घेईन. नंतर मी आंघोळीसाठी निघून गेले. मी माघारी आले तेव्हा पाहिलं की त्यांचं जेवण झालं होतं आणि ते त्यांची जेवणाची भांडी धुवायला लागले होते. मी लगेच त्यांच्याजवळ गेले आणि त्यांना भांडी घासण्यापासून थांबवलं. तर ते मला म्हणाले, काही हरकत नाही, हे तर मी रोजच करत असतो. नंतर ते त्यांच्या रूममध्ये जाऊ लागले आणि त्यांच्या रूममध्ये गेल्यानंतर त्यांनी मला आवाज दिला, सुमित्रा जरा इकडे ये. मी रूममध्ये गेले तेव्हा ते मला म्हणाले, हे घे, मी तुझ्यासाठी काहीतरी आणलं आहे. मी ती वस्तू काय आहे हे बघितलं तर ते पैंजण होतं. ते पैंजण बघून मला खूप आनंद झाला आणि मी त्यांना म्हणाले, पण भैया तुम्ही आणण्याची काहीच गरज नव्हती. तेव्हा ते मला म्हणाले, ही तर आपल्या घराण्याची संस्कृती आहे की मोठा धीर आपल्या छोट्या भावाच्या बायकोला काही ना काहीतरी गिफ्ट देतच असतो. त्याच्यानंतर रात्रीच्या वेळेस राकेश आल्यानंतर ते पहिल्यांदा भैयांना भेटले. ते दोघे दारू पीत एकमेकांसोबत बोलत होते आणि मी त्यांच्यासाठी स्नॅक आणि रात्रीचं जेवण बनवत होते. जेव्हा मी त्यांच्यासाठी हे सगळं बनवलेलं घेऊन गेले तेव्हा राकेश मला म्हणाले, जेवण तयार आहे का? मग मी म्हणाले, हां तयार आहे, पण डाळ बनवायला अजून वेळ आहे. मग राकेश म्हणाला, ठीक आहे, काही हरकत नाही, माझ्यासाठी जेवण वाढ, आम्ही दोघे भाऊ काही वेळानंतर जेवण करू. मग मी म्हणाले, ठीक आहे, मी तुमच्या दोघांसाठी जेवण वाढते. मी राकेशसाठी जेवण वाढलं. त्याच्यानंतर राकेश फ्रेश होऊन जेवण करण्यासाठी आले आणि जेवण करू लागले. जेवण झाल्यानंतर ते झोपण्यासाठी निघून गेले. मग मी भैयांना जेवणासाठी विचारलं तेव्हा त्यांच्या सांगण्यावरून मी त्यांच्यासाठी जेवणाचं ताट तयार केलं. मग भैया जेवण करून झोपी गेले. मग मी भांडी घासू लागले. भांडी घासून झाल्यानंतर मी फ्रीजमधून एक काकडी बाहेर काढली, जी काकडी राकेशने सलाडसाठी आणली होती. त्याच्यामधून मी एक शिल्लक ठेवली होती. किचनमध्ये मी अशीच बसले होते. माझ्या लक्षात नव्हतं की घरी आता आपल्या कोणीतरी पाहुणे आले आहेत. जेव्हा मी उठले आणि मागे वळून पाहिलं तर भैया माझ्या पाठीमागे उभे होते. त्यांना बघून मी खूप घाबरले. ते माझ्याकडे येऊ लागले होते. मी तिथून जाऊ लागले तेव्हा त्यांनी मला थांबवून घेतलं आणि मला म्हणाले, कुठे जात आहेस? पहिला मला पाणी पाज, मला खूप तहान लागले आहे. हे सांगत असताना त्यांनी माझ्या हातातून ग्लास घेतला आणि पाणी पिऊ लागले. मला माहीत नाही भैया माझ्याबद्दल काय विचार करत होते.
जेव्हा मी बाहेर आले तेव्हा भैया तिथून गेले होते. मग मीही माझ्या रूममध्ये गेले आणि जाऊन झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी मी 4 वाजता उठले आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर जेवण बनवण्यासाठी किचनमध्ये गेले. मी जेवण बनवत असताना हाच विचार करत होते की मी भैयांना नजरानजर कशी करू. काही वेळ गेल्यानंतर भैया उठले आणि ते बाथरूममध्ये गेले. जेव्हा ते आंघोळ करून बाहेर आले तेव्हा ते माझ्याकडे येऊ लागले. मी खूप घाबरू लागले होते. मला वाटत होतं की आता माहीत नाही ते मला काय बोलणार आहेत. आणि आल्यानंतर त्यांनी मला पकडलं. मग मी त्यांना म्हणाले, भैया तुम्ही हे काय करत आहात? तेव्हा ते म्हणाले, मी तुला खुश करण्याचा प्रयत्न करत आहे. पण तेवढ्यात मला राकेशने आवाज दिला. राकेशचा आवाज आल्यानंतर भैयांनी मला सोडून दिलं आणि ते किचनमधून बाहेर निघून गेले. आतापर्यंत सकाळ पूर्णपणे झाली होती. मी त्या दोघांना चहा बनवून दिला. नंतर सकाळचा नाश्ता करत असताना मला राकेश म्हणाले, आज आपण सगळेजण शॉपिंगला जाणार आहोत. मग भैया राकेशला म्हणाले, आज तुझी सुट्टी आहे का? मग राकेश म्हणाले, नाही, आज मला सुट्टी नाही, पण मला रात्रीच्या ड्युटीसाठी जायला लागणार आहे. हे ऐकल्यानंतर माझ्या दिराच्या चेहऱ्यावर एक हसू आलं. याचा अर्थ मला समजून आला होता. सगळ्यांनी नाश्ता संपवला आणि आम्ही सगळेजण शॉपिंगसाठी गेलो. शॉपिंगसाठी आम्हाला जवळजवळ अर्धा दिवस लागला होता. घरी शॉपिंगवरून आल्यानंतर मला खूप थकवा आला होता. तरीही मी दुपारचं जेवण बनवलं आणि जेवण झाल्यानंतर आम्ही सगळे आराम करू लागलो. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी 2-3 तासाची झोप घेतली. आता संध्याकाळचे 5 वाजले होते. राकेश आपल्या ड्युटीची तयारी करू लागले होते आणि ते 6 वाजता त्यांच्या कामासाठी निघून गेले. त्यानंतर भैया आंघोळीसाठी निघून गेले आणि ते आंघोळ करून बाहेर आले. पण मी कधी असा विचार केला नव्हता. नंतर मी त्यांच्यासाठी जेवण वाढलं आणि ते बेडवर बसूनच त्यांचं जेवण करू लागले. माझी नजर त्यांच्याकडेच होती. तेवढ्यात त्यांनी माझ्याकडे बघितलं. मी लगेच माझे डोळे खाली केले आणि त्यांच्यासाठी मी एक रोटी आणून दिली. मी जाताना त्यांचा चेहरा बघितला तर ते आतल्या आत हसत होते. आता मला सगळ्या गोष्टी समजून आल्या होत्या. त्यामुळे माझ्या हृदयाची धडधड वाढली होती. आज रात्री राकेश पण घरी नव्हते. ते जेवण करून त्यांचं ताट किचनमध्ये घेऊन आले आणि शांतपणे किचनमधून बाहेर निघून गेले आणि TV बघू लागले. भांडी घासून झाल्यानंतर मी बाकीची सगळी कामं आवरली आणि आंघोळीची तयारी करू लागले आणि मी आंघोळीसाठी निघून गेले. मी आंघोळीसाठी गेले तेव्हा मला फोनची घंटी ऐकू आली आणि तो फोन माझ्या मोठ्या दिरासाठी होता आणि त्यांनीच तो उचलला. काही वेळानंतर ते मला म्हणाले, सुमित्रा, राकेशचा फोन आला आहे, राकेशला तुझ्यासोबत बोलायचं आहे. मग मी म्हणाले, भैया मी आंघोळ करत आहे, थोड्या वेळानंतर मी येईल. मग भैया मला म्हणाले, राकेशला घाई आहे आणि त्याला तुझ्यासोबत आत्ताच बोलायचं आहे.
त्यामुळे मी फोन घेण्यासाठी बाथरूममधून हात बाहेर काढला. मग माझ्या दिराने तर पहिल्यांदा माझा हात पकडला आणि त्यानंतर त्यांनी माझ्या हातामध्ये फोन दिला. मी राकेशसोबत बोलणं केलं तेव्हा मला माहिती झालं की ते माझ्या तब्येतीबद्दल विचारत होते. मग मी राकेशला म्हणाले, मी तर ठीक आहे. त्यानंतर त्यांनी फोन ठेवून दिला. मग मी हात बाहेर काढून फोन माझ्या मोठ्या दिराला दिला. मी खूप हैराण झाले होते, कारण राकेशने मला अचानक हा प्रश्न का केला होता आणि माझ्या मोठ्या दिराने फोन देताना जे काही केलं होतं ते फोन घेतानाही केलं होतं. माझ्या मनात आता खूप प्रश्नचिन्ह निर्माण झाली होती. नंतर मी मागे वळून पाहिलं तर माझे मोठे दीर माझ्या पाठीमागे उभे होते. ते मला म्हणाले, लाजायचं सोडून दे आणि स्वतःच्या मनाला विचार की तुझं मन काय तुला सांगत आहे. मग मी परत एकदा माझा चेहरा खाली झुकवला. मला हे सगळं चुकीचं वाटत होतं. मी त्यावेळेस काहीच बोलले नाही आणि जेव्हा राकेश घरी आले तेव्हा मी घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगितला. अगोदर तर त्यांना विश्वासच बसला नव्हता, पण मी असं काही केलं त्यांना माझ्यावर विश्वास बसला. मी आंघोळ करताना माझ्या रूममध्ये माझ्या फोनचा कॅमेरा चालू करून ठेवला होता आणि तो मी राकेशला दाखवला. तेव्हा माझ्या बोलण्यावर त्याचा विश्वास बसला आणि त्याने एका क्षणात त्याच्या मोठ्या भावाला घरातून बाहेर काढलं.